आज मातृदिवस आहे. काहीही म्हणा, आई, माय, मम्मी, माता त्याच्या मायेची बरोबरी कोणीच करू शकत नाही, एवढेही मात्र नक्की. पिंपळा धायगुडा येथील जीवन आधार वृद्धाश्रमात ज्या माता राहतात त्यांना आजच्या दिनी काय वाटते प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आम्ही त्या वृद्धाश्रमात गेलो असता अचानक अत्यंत मनाला वेदना देणारी बातमी समजली. घटना दोन दिवसापूर्वीची असली तरी आज मातृदिनी ती घटना समोर आली आहे. अंबेजोगाई तालुक्यातील बर्दापूर येथील कौशल्या भीमराव दोडतल्ले या अवघ्या तेवीस वर्षीय मातेने आपली दोन मुले कार्तिक दोन वर्ष वय व प्रांजल तीन वर्ष वय असणाऱ्या दोन्हीही मुलांना विष पाजले. स्वतःही आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. ही बातमी लिहिताना आमचा हात थरथरत होता. स्वतःच्या पोटच्या मुलांना विष पाजताना त्या मातेचा हात का थरथरला नसेल? कारण काहीही असले तरी हा चुकीचा मार्ग स्वीकारणे चुकीचे आहे. नवविवाहित महिलांना संस्काराची, सहनशीलतेची अत्यंत आवश्यकता निर्माण झाली आहे. मिळेल का हो कुठे? महिला संघटनांना पुढे यावे लागेल. आजच्या मातृदिनी वृद्धाश्रमात असणाऱ्या मातांना आजच्या दिनी काय वाटते ते जरूर ऐका. अशा घटनेची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी समाजातून कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे, एवढे मात्र नक्की. नेमकं मुलांची काय भूमिका आहे, सुनाची भूमिका काय, त्यांना काय वाटतंय या संदर्भात आज आपण त्यांना विचारू. आवरगावचे जे रामराव आवरगाव आहेत ते तुमचे कोण आहेत?
नाही म्हणते ना.
हां, मग तुमचा मुलगा काय करतो?
ते बलवून काढायला काय करतात आपण बाया कशाला बघा.
बर, नोकरीला होता. आता काय आहे चालू का रिटायर झाला? नोकरी चालू आहे का रिटायर झाला?
चालू नाही आता, रिटायर झालं.
बर, आता सध्या मुलगा कुठं राहतोय?
मला बारशे ना केलं आता.
बर, मग तुमचे मालक?
मालक नाही झालं, वारले ते.
बर, तर आता मग मुलगा तुम्हाला तिथं बीडला त्याच्या घरी सांभाळत नाही का?
हे अगोदर तुम्ही होते सासू सासरे पण आपलं हे केलं.
बर, मग आता तुम्ही आज मातृ दिवस आहे, तुमच्या मुलाच्या सं किंवा कुठलाही आई असेल तर मुलांनी सांभाळलं पाहिजे का काय, तुम्हाला काय वाटतं त्याच्या संदर्भात तुम्ही सांगा जरा सविस्तर.
अहो वाटते पण आता काय, दोन दिवस म्हणतात आता तुम्ही करत तर दूर जरा जरा झालं तर आपलं काय होतं, इथे माणसं नागरी खायला प्यायला.
बर, म्हणजे तुमचं आणि सुनाचं जमत नव्हतं.
हो.
बरं. नाही, मुलांनी जे नोकरीला मुलं आहेत, समजा रिटायर झाले असले तरी मुलांना आईला सांभाळलं पाहिजे का नाही, काय वाटतं तुम्हाला?
वाटते पण आता काय करा,
हां.
तुम्ही करता जरा दूर राहिलेलं बरं वाटतं जरा.
बरं. इथं किती किती महिने झाले राहून तुम्हाला?
दिवाळी झाल्यावर चालेल काय की नाही हो, दिवाळी झाल्यावर चालेल.
बरं बरं. इथली कशी, इथलं कसं वातावरण वाटलं तुम्हाला आश्रमाचं?
बरं वाटलं की नाही बा.
बरं. मग आता नंतर मुलाचा फोन वगैरे काही तुम्हाला बोलिलं काही?
ते त्याला जास्ती झालं म्हणतो, बायकोला लय जास्ती झालं, पोरगी इथं त्याची अंबाजोगाईला.
कुठं काय करते?
ते आपलं ते मुलगा वकील आहे, नात जावाई.
बरं.
मला इथं माणसं आहेत की तुला नाही करमायचं नाही रे मला तिकडं नाही माणसात.
हां
मला आपली पोरगी आहे तिकडं, नात जावाई आहे, पोरगी आलती ना घेऊन गेली ते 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 कुठून चष्मा नीट करायला.
हां. बर बरं बरं बरं.
त्यानं सांगितलं तिकडून माझं येणं होत नाही, चष्मा पोरीचा म्हातारीचा नीट करायला केला तिनं.
हां. बरं.
आता आपलं आपलं नशिबात आपले कसं दिसेना गेले डोळ्यानं
हां. नाही, मुलांनी आईला आपल्या सांभाळलं पाहिजे का काय, तुम्हाला काय वाटतंय?
वाटतंय, पण आता काय करावं,
हं.
त्याचा जीव दुकड मुकडा मग
हां.
माईला बोला माईला राग बाईला बाप असं नाही कसं
हां. तुमचं नाव काय म्हणले?
माणसं बाई
वंचाबाई आवरगावकर, जगताप.
जगता
बरं. नाव सांगा.
सुमनबाई मुंडे,
राहणार?
सनगाव.
बरं. मुलगा वगैरे आहे का?
आहे ना, एकच आहे
किती मुलं आहेत? बरं. काय करतंय?
शेतातलं.
बरं. मग आता मुलाशी भांडण झालं म्हणून का सुनाशी भांडण झालं म्हणून? इथं इथं किती वर्षापासून आहेत?
चार पाच वर्ष झालं की आहे,
बरं. इथलं वातावरण कसं आहे?
चांगलं आहे.
बरं. काय म्हणजे इथं येण्याचं कारण काय? म्हणजे मुलाबरोबर झालं का सुनाबरोबर भांडण झालं?
कुणाबरोबरच नाही, मुलगा पितोय, जरा ताप देतोय म्हणून आले मी.
बरं. मग त्यानं पुन्हा कधी आला मुलगा?
येतोय,
बरं. पुन्हा तुम्हाला घेऊन जाण्याचं वगैरे?
नेतोय, अजून तसंच करतोय.
बरं. म्हणजे दारूचं व्यसन आहे.
हम्म.
बरं. काय तुम्हाला काय वाटतं, मुलांना आईला सांभाळलं पाहिजे का काय, त्याच्या संदर्भातलं काय तुम्हाला काय म्हणायचं?
सांभाळलं पाहिजे वाटतंय, पण सांभाळीत सांभाळायची काही नको म्हणत नाही राव, पण त्याची खोड जात नाही.
कुठे आहे ते?
अच्छा. म्हण म्हणजे पोराच्या व्यसनामुळं तुम्ही हे होऊन झालात.
पिऊन स्वतःला सुख नाही. हम्म. हम्म.
म्हणजे आज मात्र दिवस आहे, तर त्याच्या संदर्भात तुम्हाला काय, जे तुम्हाला जसं वाटतं तुमच्या जशा शब्दामध्ये की लेकरांनी काय केलं पाहिजे आपल्या आईसाठी?
आईला सांभाळलं पाहिजे.
आईला बी सांभाळलं पाहिजे, बायकोला बी सांभाळलं पाहिजे. पण ती दारूलाच सांभाळते, काय करा. दारूमुळं मी घर सोडलंय. दारू सोडली तर मी घरी जायला तयार आहे. दारू सोडित नाही. दारू पिऊन ताप देते म्हणून इथं आली मी.
सुना सुनाची कशी वागणूक आहे?
चांगली आहे ना.
म्हणजे सुनाबद्दल काही तुमची तक्रार नाही?
काही नाही.
काय केलं पाहिजे? आईला सांभाळलं पाहिजे का नाही? काय तुम्हाला काय वाटतंय?
पाहिजे ना, सांभाळावंच लागते. आईवडिलांना बी लेकराला सांभाळावं लागते, लेकरांना आईवडिलाला सांभाळावं लागते. दोन्ही कुण बी असते.
हां.
आम्हाला दोन मुलं लहानपणीच वारले, एक जन्मजात वारलं, एक वर्षात होऊन वारलं.
बरं.
त्या मुलाचं चूक दुःख काय सांगावं आपण.
बरोबर. मालक?
मालक लई दिवस झाले वारले, पंचवीस वर्षाच्या वयाच्या आधीच वारले मालक.
बरं बरं.
तेव्हापासून भावाकडं काही, चुलत बहिणीकडं काही, मावस बहिणीकडं काही कष्ट केले. आणि चिलारला भूकंप व्हायच्या आधीपासून परळला किरायाचे घर करून भांडे घासून खाल्ले आतापर्यंत.
बरं.
दोन्ही डोळ्याला मोतीबिंदू झाला, काही दिसत नव्हतं. मग यांच्या बहिणीला म्हणलं लोक घेऊन जा आता, म्हणून त्याने फोन करून याने इकडून रिक्षा पाठवून आणले.
हं. हं. इथं आल्यानंतर सम इथं आल्यानंतर ऑपरेशन वगैरे केलं?
हं हां, इथं आल्या दोन वर्षाला झालं, ऑपरेशनच होईना गेलं. ऑपरेशन करून भांडे घासून खात होते, पण होईना गेलं. झेंडूबाम उतरला होता.
बरं.
ते मोठ्या यात्रेला गेल्यानं लावते ना प्रवासात माणूस, मग ते झेंडूबाम उतरला होता, ऑपरेशन होईना गेलं.
हं.
इथं आल्या दोन वर्षाला झालं. कानाला ऐकू येईना, डोळ्याला दिसेना दोन्हीला बी.
हं.
आता रस्त्याने हिंडायचं कसं हिंडायचं, म्हणून इथे यावं लागलं मला.
नाव सांगा,
कमलबाई
पूर्ण नाव सांगा.
पंचाळ.
राहणार?
परळी.
बर. मुलगा मुलगी?
काहीच नाही.
बर. इथे किती वर्षापासून आहेत?
पाच वर्ष चालू आहे.
बर. इथं कसं आहे, चांगलं आहे का?
चांगलं आहे.
बर. काय ल- जे समजा ज्याला मुलं बाळ आहेत त्यांनी काय केलं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
काय आता काय करावं?
हां. नाही नाही, पण ज्यांना आहेत त्यांच्या लेकरांनी आईला सांभाळावं का, काय वाटतं तुम्हाला?
सांभाळावं.
हां.
नमस्कार, मी पवन गिरवलकर, जीवनाधार भक्तिप्रेम आश्रमाचा संचालक. गेल्या दोन हजार सोळापासून ह्या वृद्धाश्रमाची स्थापना केली. आज मातृत्व दिवस आहे. मातृत्व दिवसानिमित्त जे आमच्या आश्रमावरती आजी राहतात त्यांना त्यांच्या मुलांची आठवण न येऊ देता त्यांचं संगोपन व्यवस्थित करून त्यांना आनंदी कसं ठेवता येईल ह्या उद्देशानं आम्ही काम करतो. आणि ह्या माध्यमातून मी सर्व मातांना मातृदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.